नमस्कार मित्रांनो, मी महेंद्र तुमचं स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Rideislife. तर आपण पोहोचलोय प्राचीन कोकणात.
अलाउड आहे.
करते शूटिंग.
एकच कॅमेरा
कॅमेराचे चार्जेस आहेत म्हणून एकच कॅमेरा ठेवा.
आता किती पण चालतील.
नाही,
हा तर फोन आहे ना, कॅमेरा हा आहे.
तेच फोन.
मग गोप्रो ठेव.
अरे
गोप्रो ठेव, एक बंद ठेव.
आता करतो आतमध्ये जाऊन जरा सेटिंग लावू गाडीची.
हे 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 भरलाय भरलाय. अरे खिशात ठेव ना,
ए बाबा, कुठला काय
अरे नाही नाही, खिशात कसं ठेवून चालेल?
खिशात ठेव, चालेल.
म्हणजे खिशात दे एका साईडला.
तो चेन आहे ना, हातला नाही ना.
आणि हेल्मेटचं काय?
चल आतमध्ये विचारतो.
आणि हे असं सुंदर वातावरण सकाळचं छान वाटतंय. आतमध्ये पण छान बघायला असेल अशी आमची आशा आहे. आणि हे ज्यांच्यामुळे आपण हे सगळं बघतोय यांना वंदन करून आपण पुढचा प्रवास करू.
ओके.
आणि ऑर्डर घेतली जाते वरती तुम्ही जाईपर्यंत तुमची ऑर्डर तयार होईल. काय खाणार असलात तर इथे ऑर्डर करू शकता. इथे अशी कोकणी कॉम्बो डिश मिळते. सोलकढी, मोदक, थालीपीठ, दहीवडे. हा कॉम्बो आहे बघा 50ला. एका प्लेटमध्ये दोन मोदक येतात 50ला. तवा पुलाव आहे, दाल खिचडी, झुणका भाकर आहे, इकडे पोहे आहेत आणि थालीपीठ आहे. काय खाणार असलात तर ऑर्डर.
काय खाणार आहे?
तो पाठी गेला सांग ना, पोरं बसलेत.
हा गाईड गेला.
नमस्कार, मी सेजल प्राचीन कोकणमध्ये स्वागत करते. Konkan tourism development and research centre ही आमची संस्था आहे आणि या ठिकाणी आम्ही पर्यटनातून रोजगार निर्मिती हा विषय घेऊन आम्ही ते काम करत आहोत. विविध धार्मिक ग्रंथांचा अभ्यास करून आम्ही ते एक नक्षत्र बाग तयार केली आहे. प्रत्येकाच्या जन्म नक्षत्रानुसार एक वृक्ष आराध्य वृक्ष म्हणून मानला जातो आणि त्याची पूजा अर्चा केल्यास त्या व्यक्तीला धनसौख्य आरोग्य प्राप्त होते. बाहेर आम्ही एक बोर्ड लावला आहे, तो बोर्ड तुम्ही तुमच्या जन्म नक्षत्रानुसार एक्झिट करताना पाहू शकता.
नक्षत्र माहीत नसेल तर.
इकडे पिंपळपार आहे. आपण कोकणी माणसं वड पिंपळ यांना पवित्र मानतो, तसेच त्यांना आपण दीर्घायुष्याची प्रतिके मानलेली आहे. यालाच पिंपळपार या कारणाने म्हणतात कारण त्याच्याभोवती दगडी कट्टा बांधलेला आहे, त्याला पार असे म्हणतात. हा पार सुमारे 400 वर्षापूर्वी बांधण्यात आला आणि हा जेव्हा बांधला गेला तेव्हा ते पिंपळाचं रोप लावण्यात आले. मग ज्या पिंपळ सुद्धा 400 वर्षापूर्वीचा जुनाच आहे. शिलालेख आहे. या शिलालेखावर लिहिलेली कविता कवी माधव यांनी 100 वर्षापूर्वी लिहिली. चिपळूण येथे झालेल्या पहिल्या कोकण मराठी साहित्य संमेलनामध्ये या कवितेला कोकणाची प्रातिनिधिक कविता म्हणून स्वीकारण्यात आली. या कवितेत कवीने कोकणच्या निसर्ग सौंदर्याचे सुंदर असे वर्णन केले आहे. या कवितेत नंदनवन हा शब्द आला आहे. नंदनवन या शब्दाचा अर्थ आहे की स्वर्गातील इंद्राची बाग जितकी सुंदर आहे तितकेच आपले कोकणही सुंदर आहे. गुहा काळाचे प्रतीक आहे. गुहेच्या अलीकडे आहे वर्तमान काळ आणि पलीकडे आहे 500 वर्षापूर्वीचा भूतकाळ. इथून पुढे पाहणार आहात 500 वर्षापूर्वी कोकणी माणसं कशी राहत होती, त्यांची समाजरचना, ग्रामरचना, खाद्य संस्कृती व परंपरा कशा होत्या.
हां,
गुहेतून येताना वाकून
आम्ही पण कोकणातलेच आहोत.
ते कोकमचं झाड आहे, त्याला जी फळे येतात त्यापासून कोकम सरबत किंवा कोकम आगळ तयार केले जाते. त्या बियांपासून तेल तयार केले जाते. तेलाचा उपयोग कैला जीवनसारख्या क्रीममध्ये केला जातो. त्यांच्या फळांच्या सालीपासून आमसूल तयार केले जाते.
मला वाटलं ओरिजिनल आहे.
ओरिजिनल. आणि तुला बघतोय
नंतर 250 रुपये तिकडे.
हे लकडबक्का, ह्याला बोलतात तरस.
250 रुपये म्हणतोय.
एकाची 250 रुपये.
हे आहेत भगवान परशुराम. आपल्या पुराणामध्ये उल्लेख आहे की हजारो वर्षापूर्वी भगवान परशुराम होऊन गेले. त्यांनी संपूर्ण पृथ्वी जिंकून घेतली आणि जिंकून घेतलेली सर्व पृथ्वी दान केली. दान केलेली कोणतीही गोष्ट आपण स्वतःसाठी वापरत नाही, परंतु त्यांना राहण्यासाठी भूमी आवश्यक होती. आपण ज्या ठिकाणी उभे आहोत त्या ठिकाणी हजारो वर्षापूर्वी समुद्र होता. त्याने त्याशी युद्ध केले, त्याला 40 ते 50 किलोमीटर पाठीमागे ढकलले आणि या सुंदर कोकण प्रदेशाची निर्मिती केली. म्हणून या कोकण प्रदेशाला परशुराम भूमी असे म्हणतात. कोकणामध्ये लाल रंगाचा जांभा नावाचा दगड मिळतो. जांभ्या दगडाचा हा जो पक्का रोड बांधलेला आहे त्याला पाकाडी असे म्हणतात. पूर्वी सामान्यपणे अशा पाकाड्या ग्रामदेवतेकडे जाण्यासाठी बांधल्या जात असत. आपण सुद्धा या पाकाडीने प्राचीन कोकणमधील ग्रामदेवतेकडे जाणार आहोत.
काय? हा, आता बंद आहे ना आता.
हो.
भेरली भेरली मारू गाव शिकावा गावाला शिका.
गावी भेटले मला कोकण.
हे आता इंटरेस्टिंग आहे.
हे ग्रामदैवत असे मंदिर आहे.
ओके.
पूर्वी धार्मिक संस्था गाव नियंत्रित करत असत. गावातील गावकरी येथे एकत्रित येत असत. गावात जर दोन व्यक्तींची भांडणे झाल्यास सगळा गाव येथे एकत्र येऊन गावप्रमुख त्यांच्यासमोर न्यायदान करीत असत. गावातील सार्वजनिक कामे जसे की पाकाडा बांधणे, लाकडी साकव बांधणे इत्यादी कामे कोणी आणि कोठे करायची या विषयाचा निर्णय गावकरी येथे बसूनच घेत असत. आणखीन एक महत्त्वाचं वैशिष्ट्य म्हणजे जगभर अशी प्रथा आहे की प्रत्येक जाती धर्माचे लोक आपापल्या देवाकडे जातात आणि देवाचं दर्शन घेतात. कोकणी माणसं सुद्धा वर्षभर देवळात जाऊन देवाचं दर्शन घेतात. पण ज्यावेळेला आपल्याकडे शिमग्याचा सण येतो तेव्हा हा देव या पालखीमध्ये बसून प्रत्येकाच्या घरोघरी नेला जातो. म्हणजेच कोकणी माणूस आणि देव यांचं नातं इतक्या जवळचं आहे की आमचं एकमेकांकडे जाणे येणे असते. या देवीचं नाव आहे वाघजाई. हे नाव आम्ही जाणीवपूर्वक ठेवलंय. असं म्हणतात की ज्या निसर्गामध्ये वाघ असतो तो निसर्ग समृद्ध असतो. 500 वर्षापूर्वीचा निसर्ग सुद्धा असा समृद्ध होता. त्याला आमच्या भावविश्वामध्ये दैवत्वाचं स्थान होतं. आपण कोकणी माणसं वड पिंपळ यांची पूजा करतो, म्हणजे आपण निसर्गपूजक माणसे आहोत. म्हणून या देवीचं नाव सुद्धा प्रत्यक्ष निसर्गाशी संबंधित असंच ठेवलं आहे, वाघजाई. आम्ही जेव्हा मंदिरामध्ये जातो, मंदिराचा गुरव असतो, तो गाराणा घालतो. इथे गाराणा लावतो, फक्त हात जोडून उभे राहा.
आई वाघजाई महाकाली महासरस्वती प्रमुख पंचायतन परमदेव महाराजा. आज वय प्राचीन कोकण बघायला लांब लांब पर्यटक आलेले आहेत. तर आपली सगळी पोरा टोरा बाया माणसं म्हातारे कोतारे सगळे तुझ्या पायाशी दर्शन घ्यायला आलेले आहेत. तर कोणाची ढोपरा कोपरा दुखत असतील, कोणाला डायबिटीज झालेला असेल, कोणाची बायपास झालेली असेल, तर आता मी काय तुला सगळं सांगित राहत नाही आहे, पण जी काय ज्यांच्या मागं इडा पिडा असेल, वाकडा तिकडा असेल, तर सगळं दूर कर रे महाराजा.
होय महाराजा.
होय, ह्यांच्यावर कोणी करणी केला नसेल, कोणी भुताटकी केला नसेल, कोणी देव घातला नसेल, तर तू सीमेचा रखवाली हाय, तर सगळं सीमेच्या बाहेर चिरडून टाक आणि हिथं आलेल्या कोणत्या बी केसाला धक्का लाव देऊ नको रे महाराजा. यांचीत कोणाला पोरगी भेटत नसेल, कोणाला पोरगा भेटत नसेल, कोण लग्नाचं अडकलेले असतील आणि ज्यांची लग्न झालेली आहेत त्यांना चांगली पोराटोरा होऊ
तू
आम्ही.
देत आणि त्या पोराटोरांचं लय डिग्री पर्यंत शिक्षण होऊ दे महाराजा. अया शिक्षण झालेल्या पोरांना मनासारखी नोकरी भेटू दे. आणि जर का साहेबां गौरी गणपती हरी राजा त्याला नाही, तर त्या साहेबाचं काय करायचं तर तुला ठाव हाय रे महाराजा.
आपण
बा देवा महाराजा, ह लोक इथं जुनं कोकण बघायला आलेलं आहे. तसं प्रत्येकाचं आपापलं गाव असेल, गावात घरदार असेल, जमीन जुमला झाडामाडा असतील, गावाकडे म्हातारी कोतारी माणसं असतील, ती सगळी ह्यांच्याकडे वाट्याला डोला लांब बसलेली असतील, या सगळ्यांना भेटायला जायची ह्यांना बुद्धी दे रे महाराजा.
या सगळ्यांच्या वतीन नारळ जम तुरा गारानं घालतावाय. त्या नारळ नव्ह तर सोन्याचा गोला मानून ही जी काय माणसं स्वतःच्या गाडीनं आलेली असतील, कोण रेल्वेनं आलेला असेल, कोण एसीनं आलेला असेल, त्या सगळ्यांना आपापल्या घरात सुखरूप पोचव रे महाराजा. सगळ्यांच्या कामाधंद्यात गुरा ढोरात बरकत दे आणि पुढच्या वर्षी पण होया पर्यटक तुझ्या चरणी येतील तशी त्यांच्या पायात ताकद दे, बुद्धी दे आणि त्यांची रखवाली कर रे महाराजा. अरे हुरा रे हुरा, आणि आमच्या वाघजाय मातेचा सोन्याचा तुरा रे.
ते चवाटा देव आहे. असं म्हणतात कोकणात भरपूर भूतं असतात, तर कोकणवासियांची अशी श्रद्धा आहे की हा देव त्यांच्यावरती नियंत्रण ठेवतो, म्हणून त्याला शिमग्याच्या वेळेस गाऱ्हाणे घातले जाते, तेच पशुबळी सुद्धा दिले जातात.
ओके.
इथे वीरगळ आहे, वीरप्राप्ती लोकांचे प्रतीक चिन्ह.
ते बनवलंय.
कडक लक्ष्मी दाखवले. पोतराज लोक असतात ती स्वतःला चापकाने मारून घेतात, त्यांना कडक लक्ष्मी असे म्हणतात.
हे फक्त कोकणातले असतं की बाहेरचे बाहेर पण असतं?
इकडून सुरुवात झाली.
इकडे कोळी समाज आहे. कोळी समाजाचे लोक समुद्राच्या इतक्या जवळ राहतात की समुद्राच्या भरतीचे पाणी हे त्यांच्या घराला लागून जाते. एवढी छोटी होडी घेऊन लोक समुद्रामध्ये 8 ते 10 तास खोलवर मासेमारी करतात. कधी कधी समुद्राच्या उसळणाऱ्या लाटा त्यांच्या होडीपेक्षाही मोठ्या असतात, तरी लोक कुशलतेने होडी वल्लवतात आणि पहाटेच्या वेळी घरी परततात. नाभिक आहे. पूर्वी कोकणामध्ये 12 बलुतेदार पद्धत अस्तित्वात होती. त्यामध्ये नाभिक, सुतार, चर्मकार, कासार हे प्रत्येकांना घरोघरी जाऊन सेवा पुरवत. त्या बदल्यात त्यांना पैसे नव्हे तर केवळ धान्य मिळत असे. म्हणजे एका नाभिकाला एका कुटुंबातील एका पुरुषाचे घरी जाऊन केस आणि दाढी करण्यासाठी वर्षभराआधी 4 पायली म्हणजे आत्ताचे 8 किलो धान्य मिळत असे. एवढ्या अल्प मोबदल्यात ती लोक समाजाची सेवा करत असत. आमच्या नाभिकाविषयी आणखीन थोडं मजेशीर वर्णन आमच्या लोकसाहित्यामध्ये आढळतं. असं म्हणतात की गावातील प्रत्येक गोष्ट ही नाभिकाला माहीत असते आणि नाभिकाला माहीत असलेली प्रत्येक गोष्ट ही गावभर होते. आता तुम्ही आलात, ही गोष्ट ज्या अर्थी आमच्या नाभिकाला समजली त्या अर्थी संपूर्ण गावाला समजली. सगळा गाव तुमच्या स्वागतासाठी उत्सुक आहे. प्रथेप्रमाणे खोतांच्या घरी जाऊ, मग गावामध्ये फेरफटका.
त्यांचं घर
खोत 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 म्हणजे हा
खोत बाहेर नाही.
माहिती आहे.
खोताची वाडी आपल्याकडे पण आहे, दापोलीत पण आहे.
हे खोत आहे. राजाच्या गावातील थेट प्रतिनिधी म्हणजे खोत. धार्मिक आणि राजकीय बाबतीत पहिला मान खोतांचा असे. खोत गावचा प्रमुख असे. गावात न्यायदान करणे, महसूल गोळा करणे, कायदा आणि सुव्यवस्था सांभाळणे इत्यादी कामे खोतांची असत. ही खोतांची बायको आहे. कोकणी स्त्रिया सुंदरही होत्या आणि शूरही होत्या, परंतु त्यांना स्वातंत्र्य नव्हते. माझघराचा उंबरठा हीच त्यांच्यासाठी मर्यादा होती. ती खोतांची दोन मुले आहेत. आपला परंपरागत खेळ सोंगट्या खेळत आहे. हा खेळ महाभारतात धर्मराज आणि दुर्योधन यांच्यामध्ये द्यूत नावाने खेळला जातो. अस्थिदंती फासे असतात, शंखांच्या कवड्या असतात, त्या टाकून विशिष्ट प्रकारचे दान मागितले जाते. त्याचप्रमाणे ते सोंगट्या पुढे मागे सरकवून हा खेळ खेळला जातो. खेळणारे जर कसबी असतील तर हा खेळ 1 ते 2 रात्र सहज रंगत असे. इतका मजेशीर खेळ आहे. घराची रचना पहा. खोत ज्या उंचवट्यावर बसतात त्याला ओटी असे म्हणतात. गावातील मान्यवर लोक ओटीवर बसत. समोर आहे ती पडवी. सर्वसामान्यांनी पडवीला बसायची. खोतांच्या उजव्या बाजूला देवघर, डाव्या बाजूला स्वयंपाकघर. खोतांच्या मागे आहे ते माझघर, म्हणजेच पूर्वीची बेडरूम. घराचे छप्पर पहा. वरती छोटे छप्पर, मध्ये गॅप, त्याखाली मोठे छप्पर. कोकणामध्ये उष्णता फार मोठ्या प्रमाणात असते, त्यामुळे ती उष्ण हवा त्या गॅपमधून बाहेर पडते आणि थंड हवा ती जागा घेते. त्यामुळे घरातील वातावरण थंड राहते. घरासमोर अंगण आहे, अंगणात तुळस आहे. इथे काही अडकित्यांचे प्रकार लावले सुपारी कातरण्याचे पाहू शकतो.
मी तर एकच बघितलं.
सुपारी कातराचे.
हा ना.
अरे बापरे, मोठ्याला घेऊन जायला लागेल.
पितळेच्या.
मी तर एकच बघितलं.
मला पान खायला चालू करावं लागणार.
ते पण याच्यात नाही.
अरे बापरे, अरे एवढे मोठे.
वडा बिड्यावाले पण
हा ना, किती जुने असेल रे.
त्या टायमाला लोक किती लावत असतील ते.
खतरनाक वाला.
हा शेतकरी आहे.
चातर.
याचा गवताचा घरण्याच्या अपुऱ्या कपड्यावर जाऊ नका. आमच्या गावातील एक महत्त्वाचा उत्पादक घटक होता.
बाजूला
तो एकमेव धान्यच उत्पादित करीत असे आणि गावातील 12 बलुतेदार, राजा आणि खोत यांना धान्य पुरवण्याचं काम तो करीत असे. पूर्वी त्याचं घर जसं असायचं तसंच उभारलेलं आहे.
अरे भाई.
इथे जी चूल दिसते हिला कोकणी भाषेमध्ये पिरसा असे म्हणतात.
सोल दाखवा आतमध्ये.
सतत पेटती ठेवली जायची. पूर्वी घरांमध्ये लायटर किंवा माचीस नव्हती, त्यामुळे शेतकऱ्याच्या बायकोला स्वयंपाक करायचा असेल तेव्हा ती दोन-तीन निकारे घेऊन स्वयंपाकघरातील चूल पेटवीत असे. ही खोईनी आहे. हिचा वापर मासे पकडण्यासाठी केला जातो. ही खाली वेलीने बांधून ती पाण्यात ठेवली जाते. तिची अंतर्गत रचना अशी आहे की एकदा आत गेलेला मासा बाहेर पडत नाही. ती शेणाने सारवलेली टोपली आहे. तिला कणगी असे म्हणतात. धान्य साठवण्यासाठी तिचा उपयोग केला जातो. कोकणी शेतकरी भात, नाचणी, हरीक, वरी यांसारखे धान्य पिकवीत असे. त्या कणगीत ठेवून त्यावर चिरफळाची फळे पसरवून त्यावर झाकण लावून तिला शेणामध्ये लिंपून घेत असे. त्यामुळे आतील धान्य 3 ते 4 वर्ष सहज टिकत असे. ती शेतकऱ्याची बायको आहे, ती शेतकऱ्याची मुलगी आहे. हे उचल आहे. तिचा वापर कपडे सुकत घालण्यासाठी केला जातो आणि घरामध्ये गौरी गणपतीचा सण दाखवला.
काय?
हा कुंभार आहे. गावातील माती संबंधित सर्व कामे हा कुंभार करीत असे. गणपती दिवस आले की लाल मातीचे गणपती तयार करणे, उन्हाळ्याला की मातीची मडकी तयार करणे, दिवाळीच्या वेळेला पणत्या तयार करून त्या घरोघरी पोहोचवण्याचं काम कुंभार करीत असे. ते सफेद रंगाचे मडके आहे ते माडी काढण्याचे मडके आहे. कोकणामध्ये नारळाचे झाड फार मोठ्या प्रमाणात असतात. त्याला नारळ येण्याआधी पोळी येते. त्या पोळीला आडवा काप दिला जातो. बाजूने विशिष्ट प्रकारचा झाडपाला लावला जातो. तो पाला आतील माडी शोषून घेतो आणि थेंब गळणारी माडी मडके वरचेवर लावून त्यामध्ये साठवली जाते. काळाच्या ओघात 12 बलुतेदारांचा व्यवसाय नष्ट झाला, परंतु माडी काढण्याचा व्यवसाय हा अजूनही व्यवस्थित चालू आहे. हा सोनार आहे. सोनार गावातील महत्त्वाचा घटक होता. गावातील महिलांना लागणारे दागिने व विविध देवदेवतांना लागणारे दागिने हा सोनार बनवून देत असे. त्याच्या या अप्रतिम कलाकुसरीमुळे त्यांच्या दागिन्यांना जगभर मागणी होती. शिमगा, नवरात्र अन्य वेळी ग्रामदेवतांना दागिने घालण्याचा मान सोनाराचा असे. हा वाणी आहे. चौल, राजापूर, दाभोळ इत्यादी कोकणातील बंदरांना 5000 वर्षापूर्वीचा इतिहास आहे. या बंदरांमधूनच भारतीय व्यापाऱ्यांनी जगाशी व्यापार केला. येथून निर्यात होणाऱ्या वस्तूंमध्ये हस्तकौशल्याच्या वस्तू, तलम कापड, हस्तिदंती वस्तू, शंख शिंपले इत्यादी वस्तूंची निर्यात वाणी करत असे. त्या बदल्यात संपूर्ण जगातून भारतात सोनं येत असे. म्हणजेच भारताने जे सुवर्णयुग अनुभवले त्याचे प्रवेशद्वार कोकणची बंदरे होती. हा सुतार आहे. कोकणातील 12 बलुतेदार दाखवताना अधिक कौशल्यवाने दाखवले आहे. त्यापैकी हा सुतार हा सावंतवाडीचा सुतार आहे. सावंतवाडीतील लोकांचं लाकडावरील कोरीव काम जगप्रसिद्ध आहे. त्यांच्या काही हस्तकौशल्याच्या वस्तू तुम्हाला आमच्या हस्तकला विक्री केंद्रामध्ये पाहायला मिळतील. इथे दरवेश दाखवले अस्वलाचा खेळ करताना, गारुडे दाखवले सापाचा खेळ करताना.
दरवेश.
मुंबईत यायचे तेव्हा खेळ दाखवायला बँड्राला मुंगूस आणि साप.
या टायमाला ना.
हा बुरुड आहे. पूर्वी प्रत्येक व्यवसाय जातीनिहाय होता. व्यवसाय निवडीचे स्वातंत्र्य नव्हते. म्हणजेच प्रत्येकाला आपापल्या रीतीने व्यवसाय करावा लागत असे. हे बांबूच्या वस्तू बनवून देण्याचं काम बुरुड करीत असे. सूप आहे, फुलांची पेढे रोवळी आहे. तिचा वापर धान्य धुण्यासाठी किंवा आजही धार्मिक कार्यात केला जातो. जेव्हा आपल्याकडे शुभकार्य असते तेव्हा घरातील कुमारिका किंवा सौभाग्यवती स्त्रिया या रोवळीत दिवा ठेवून त्या हातात घेऊन उभ्या असतात. शुभकार्य पार पाडण्यापूर्वी रोवळीतील दिवा विझला तर कार्य अशुभ मानले जाते. अजूनही आमच्या चाकरमान्यांचं लग्न जर मुंबईला असेल तरी रोवळी गावावरून मुंबईला पाठवली जाते.
हे स्वयंपाकघर आहे. पूर्वी घरांमध्ये दगड मातीच्या वस्तू असत. जातणीसारखे दिसते त्याला गिरड असे म्हणतात. जातणीमध्ये धान्य दळून निघते, तर गिरट्यामध्ये भात घातला जातो, तेव्हा अख्खा तांदूळ बाहेर पडतो आणि कोंडा बाजूला होतो. हे पुरण यंत्र आहे. यामध्ये शिजलेली डाळ घातली जाते. ते दोन रॉड उलट सुलट गोल बाजूने फिरवले जातात, जेणेकरून आतील डाळ वाटून निघते. चगोड पुरणपोळ्या बनवल्या जातात. तो टिफिन बॉक्स आहे. वरती पाण्याचा तांब्या, खाली तीन डब्बे, दोन चमचे दोन्ही बाजूने लॉक केलेला आहे. बाजूला चहाची किटली आहे. हे समोर शेवई काढायचं लाकडी यंत्र आहे. त्याच्या बाजूला लोखंडी यंत्र आहे शेवई काढायचं. इकडे मोदक पात्र आहे आणि दगडी उकळ आहे. यामध्ये पूर्वी भाताचे पोहे काढले जात असत आणि वरती लाकडी चमचांचे प्रकार लावले. अरे, हा कासार आहे. मगाशी सांगितल्याप्रमाणे 12 बलुतेदार लोकांच्या घरोघरी जाऊन सेवा पुरवत. तो कासार मुलीच्या घरी आला आहे. पूर्वी कोकणामध्ये मुलींची लग्न वयाच्या 8व्या ते 10व्या वर्षी होत असत. तोपर्यंत हा कासार मुलीला बांगड्या भरण्याचा कोणताही मोबदला घेत नसे. ज्यावेळी मुलीचं लग्न होईल त्यावेळी मुलीचे वडील या कासाराला एक सोन्याच्या चौकीचा दागिना देत असे. या व्यतिरिक्त कोणताही मोबदला व्यक्तींना मिळत नसे. मध्ये त्या कासाऱ्या मुलीला 8 ते 10 वर्ष क्रेडिट देत असे. म्हणजेच पूर्वीची समाजरचना एकमेकांच्या विश्वासावरती आधारलेली होती. हा चर्मकार आहे. चामड्याच्या वस्तू बनवून देण्याचं काम चर्मकार करीत असे. त्याच्या जोडीला आणखीन एक प्रसंग सांगतो. 500 वर्षापूर्वी घडला होता. इथून 80 किलोमीटर अंतरावर मार्लेश्वर नावाचं देवस्थान आहे. एका पर्वतात एक मोठी गुहा आहे. त्या गुहेमध्ये शंकराची पिंड आहे. आणखीन एक वैशिष्ट्य म्हणजे त्यामध्ये जिवंत साप आहे. पूर्वी मार्लेश्वर देव एका गावामध्ये राहत होते. त्यातील लोक वाईट मार्गाने वागू लागले. त्यामुळे शंकरांचं पावित्र्य कमी होऊ लागले. शंकरांना ते मान्य होणे शक्य नव्हते, म्हणून त्यांनी तो गाव सोडून जाण्याचा निर्णय घेतला. मकर संक्रांतीच्या आदल्या रात्री ते गावाबाहेर पडले. गावाबाहेर चर्मकाराचे घर होते. चर्मकार गरीब, श्रद्धाळू व नीतिवान होता. शंकराने कोणत्याही जातीपातीचा विचार न करता चर्मकाराला मशाल दाखवण्याची विनंती केली. चर्मकाराने सुद्धा अतिथी देवो भव समजून मशाल दाखवण्यास सुरुवात केली. आज ज्या ठिकाणी मार्लेश्वर आहे त्या ठिकाणी जाऊन शंकराने आपले रूप प्रकट केले आणि या चर्मकाराला दर्शन दिले. तर सांगितलं की यापुढे मी याच ठिकाणी राहणार. या गोष्टीला जवळजवळ 500 वर्ष होऊन गेली. दरवर्षी मकर संक्रांतीच्या आदल्या रात्री शंकराची मूळ गावातून पालखी निघते. तिला मशाल दाखवण्याचं काम चर्मकाराचाच वंशज करतो. म्हणजेच मार्लेश्वर याचं देवस्थान आहे की तिथे कोणत्याही प्रकारचा हा जातीभेद मानला जात नाही.
आपण हा एकटीच जातो.
आजा शिकार करायला.
जा, एकटी जा, नंतर आम्ही पण जातो.
इथे लिहिले बघ, वाचलंस का आधी?
जाशील ना? हो.
स्वतःच्या जबाबदारीवर चढावे.
एकटी जाते आपण.
हा? आवाज आला.
मोबाईलचं वजन किती आहे?
ती घाबरते.
दोघं
आलो का?
खाली बघ आधी तेव्हा काय काय आहे ते.
कायच नाही.
नाही ते हे असेल ना खाली तिथे.
तिघे जण जाऊ शकता फक्त.
जा, तिघं जण जाऊ शकतात.
अशा तऱ्हेने वरती येताना यांची हवा टाईट झालेली आहे आणि इथे खूप छान अशी हवा आलेली आहे.
ए बाबा, इथं हालतंय खाली, हवा टाईट काय, खाली जा ना.
बघ तू गेलास तर दोघांना घेऊन जाशील.
कडक बांध.
हा तू उड्या मार.
अरे वो देख बल्लू, बल्लू निकाल रहा है शेद. साला.
आम्ही आता खाली उतरतोय, पण खाली उतरताना थोडीशी कसरत आहे, तर त्यामुळे बघूया.
बघूया. तुझा
तू जा, तू मला घेऊन जाशील, जा.
तू पहिला जा खाली.
तू घसरत
10 पावलं पुढे जा.
आलास ना, तू मला पण घेऊन जाशील.
10 पावलं पुढे जा.
फोटो काढायचेत का?
कसा माझा फेस मॅच करतो. चप्पल घालू शकतो ना?
हा ही हा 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 पण कर.
कुठलाही मधला तोंड.
तुझी दाढी पण आहे.
हा,
अरे वरती जा.
बस बस बस, तुझी दाढी दिसू दे, मस्त दिसते आता.
ह्यो आमचा रावण
हे असं राहून मार्शल आर्ट
गोकू झाला. गोकू गोकू कुठून आला मध्येच? पुढच्यात जा, ह्याच्यात जा.
उंदीर आहे.
तू सॅम्पल आहेस, तू सॅम्पल आहेस, तू सगळं करून दाखव आम्हाला.
तू ज्यादा ही हाईट छोटी आहे.
झाला रेडी
ती कुठे गेली?
खायला.
काय खायला गेली?
ते असं भेटणार पण नाही, ते आधी खालीच ऑर्डर करावं लागते.
गेली ना आपण. काय झालं?
आवाज बघ रे,
घाबर जरा, घाबर.
एक नंबर. वाघाचा तर काढला बरोबर आवाज.
माकडा जाऊन काढ, चल.
नाही निघणार.
नाही काढ.
ट्राय कर.
सिंहाचा काढ.
आता सिंहाचा काढ.
बघूया आता वाघ आणि सिंहाचा.
नाही, वेगळा आहे.
अरे पण तसा दिसतोय,
त्याची डरकारी असते. नाही. <laughs>
ना आता बघा बिबट्यासारखा आला.
सिया को खासी हो गया है. <laughs>
दिसतोय काय मी?
नाही, नरसिंह.
उंदीर मामा,
उंदीर, उंदीर आहे.
हो,
उंदीर मामा आहे, उंदीर मामा. मैं हूँ रावण.
हाच आहे ना?
हा
हात हात पसरव एकदम, हात पसरव दोन्ही सगळ्यात. या धाव्या आता हा असा पाहिजे.
हा, लागल लागल.
तू थांब. कसं वाटलं?
जबरदस्त, जबरदस्त.
जास्त ते माझी मी जबरदस्तच काढलं.
पीठ द्या 5 किलो.
आणि इथे लहान मुलांसाठी खेळणी आहेत, म्हणजे लहान मुलं म्हणजे मोठ्या माणसांना मुलांना देऊ शकतो असं गिफ्ट आहे. छोटे छोटे आहेत, छान आहेत पण, तर ते तुम्ही घरी घेऊन जाऊ शकता.
हॅलो, आवाज कट होतोय मॅडम, आवाज कट होतोय. हां बोला मॅडम.
हे पाहिजे का?
हां
चालेल चालेल.
अरे
हेच
इथं बघ ना, कापू का कापू?
होय,
बरं वाटतं संपल्यानंतर ऑर्डर द्यायला, असताना ऑर्डर टेन्शन येतं आणि संपत नाही असा विषय होतच नाही.
अरे घाबरणं ऍक्टिंग करायची ना तुला.
तर मग आता घबरायला मी बनली आहे. ते रबरांना नाही घाबरत.
किती देणार आहेत? 1 किलो. चालेल द्या. कारण इथे ज्या मुलीने टेस्ट केली ना, मुलींनी टेस्ट केली त्यांना पण हवी, म्हणून म्हटलं 1-2 किलो देता आलं तर बघा.
ते जाऊया, तिथं जाऊ. भले संध्याकाळ झाला तर झाला.
जयगड
एवढी मोठी तोफ आहे. हा जयगड किती लांब आहे?
20 किलोमीटर.
किती?
20.
जवळ, अर्धा तास.
20 किलोमीटर. पाऊण तास झाले.
ठीक आहे ना मग.
ती गाडी घेऊन जाणार आहे, आपण नाही जाणार आहे.
गाव बंद इकडे
गाव सीमा
संपलं.
संपलं.
अशा तऱ्हेने इथे समाप्त झालेला आहे.
Thank you, see again.
आपण यावरती बोलू नंतर, नंतर बोलू.
आणि जुळवून टाक.
झालं सगळं फिरून?
अभी पहले पेट पूजा फिर काम दूजा.
यावर तुमचं काय म्हणणं?
आधी जेवायचं, नाश्ता करू ना. वाजले किती?
कालच्या एवढे वाजलेले आहेत
10:45, 10:45.
10:45 वाजले. नाश्ता, हां, नाश्ता करू.
आणि आपण नाश्ता करायला बसलो.
काय काय मागवलं आहे तुम्ही?
आम्ही मागवले आहे कोकण
ठेचा मागवलं. ठेचा,
ठेचा
स्पेशल थाली आणि झुणका भाकर.
ठेचा नाही रे, मी काय मागवलं? झुणका भाकर. माझी झुणका भाकर.
अरे फोकस माझ्याकडे कर रे, माझा चेहरा आहे फोटोजेनिक. हे अरे ती कुठे गेली?
कमेंट करून सांगा, कमेंट करून सांगा सगळ्यांनी. फोटोजेनिक चेहरा.
झाकला फोटोजेनिक चेहरा.
दिसत नसेल तर टॉर्च मारू शकतो आम्ही.
Shut up.
जाऊ दे, मी माझं दाखवणारच ना, तू माझ्यावर काहीतरी वेगळा कमेंट करशील.
हॅलो,
आणि अशा प्रकारे आमचं सुंदर असं जेवण आलेलं आहे,
हाँ ना,
एक चालू आहे.
जे
हाँ, तेरे को भेजता हूँ मैं.
आणि हे
चविष्ट दिसतंय आणि हे चविष्ट असणारच,
तू कॅश दे देना.
चहा वगैरे रिलेटेड
कारण हे कोकणातलं जेवण आहे.
असं आलेलं आहे. हे असे उकळीचे मोदक, असं तोंडाला असं पाणी सुटतंय, काय सांगू तुम्हाला. नंतर हे फक्त गणपतीमध्येच खायला भेटतात. ठीक आहे, सुरुवात करूया आपण.
काय
तुला पण मोदक आहे?
येस.
इकडे वेगळं आहे.
माझं काय रे?
झुणका भाकर,
यो भाकरी झुणका,
झुणका भाकर, झुणका
काय आहे?
झुणका भाकर.
भाकर.
हे मस्त मस्त एकदम गरम गरम आहे.
तर मित्रांनो, तुम्ही पण जेवून घ्या, आम्ही पण जेवून घेतो आणि भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. आणि बघत राहा Rideislife.